आज आपण पाहणार आहोत शिक्षणाविषयी माहिती की व्यक्तीचं शिक्षण अर्धवट का राहतं आणि व्यक्तीला अचानक शिक्षणातला इंटरेस्ट का कमी होतो. काही लोक आपण असे पण पाहतो ज्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे त्यात त्यांना न नफा होत नाही आणि जे शिक्षण त्यांना घ्यायचं आहे त्यात त्यांचं मन लागत नाही. मग अशा पद्धतीचं होतं कशामुळे, काय आहे त्याचं कारण? आणि आपण काही असे विद्यार्थी पाहतो ज्या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे उपाय देऊनसुद्धा ते उपाय कामी येत नाहीत आणि तो विद्यार्थी जेवढी शिक्षणाला टाळाटाळ करायची तेवढी केल्याशिवाय राहत नाही. अशी परिस्थिती होते कशामुळे आज आपण पाहूया. जसं की कुंडलीमध्ये आपल्याला शिक्षणासाठी चतुर्थ स्थान, पंचम आणि नवम स्थान पाहावं लागतं. या नवम स्थानावर काय असा प्रभाव आहे ज्यामुळे शिक्षणात अडचणी येतात किंवा जातक शिक्षणासाठी नकार देतो, जातकाची शिक्षणासाठी नकारात्मकता तयार होते. या बाबतीत आज खूप महत्त्वाची माहिती आहे. जे ज्योतिष आहेत त्यांनी ही माहिती नक्कीच ऐकावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार, मी Aachary shridhar kulkarni तुमच्यासोबत असा एक नवीन विषय शेअर करत आहे, जो विषय एका विद्यार्थ्यासाठी आणि एक शिक्षण घेणाऱ्या कोणत्याही व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. शिक्षण घेण्यासाठी आपण पंचम स्थान, चतुर्थ स्थान आणि नवम स्थान पाहतो. चतुर्थ स्थानात काही ज्योतिष प्राथमिक शिक्षण पाहतात, पंचम स्थानात माध्यमिक पाहतात आणि उच्च शिक्षणासाठी नवम स्थान पाहतात. असे तीन स्थानं शिक्षणासाठी अभ्यास अभ्यासली जातात. आता एक सर्वात महत्त्वाचं कारण सांगतो की जो जातक शिक्षणासाठी टाळाटाळ करतो आणि ज्या जातकाने शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा नफा झालेला नाही आणि जे शिक्षण घ्यायचं आहे त्यात त्याचं मन लागत नाही, अशी परिस्थिती कोणत्या वेळी बनते? तर कुंडली पहा, तुमच्या कुंडलीमध्ये तुमचा लग्नेश कुठे आहे हे पहा. जर तो लग्नेश तुमच्या पंचम स्थानाची षडाष्टक योग बनवत असेल तर त्या जातकाला शिक्षणात मन लागणार नाही. त्याचबरोबर जर नवम स्थानाबरोबर त्या लग्नेशाचा संपर्क येत असेल तर त्यावेळेससुद्धा तो जातक उच्च शिक्षणासाठी पुढे प्रयत्न करणार नाही. जर पंचम स्थानात मंगळ किंवा शनीने युक्त एखादा ग्रह असेल किंवा मंगळ आणि शनी पंचम स्थानात उपस्थित असतील तर जातक बारावीच्या पुढे शिक्षण घेण्यासाठी भरपूर प्रयत्न करेल, परंतु कमीत कमी एक वर्षाचा अडथळा त्या जातकाला येऊ शकतो.
जर तुमच्या नवम स्थानात राहूसारखा ग्रह बलवान होऊन बसलेला असेल तर तुम्ही शिक्षण जे घेत आहात त्या शिक्षणात तुमची मानसिकता खूप वेगळी राहते. त्या मानसिकतेत तुम्हाला ध्येयहीन असल्यासारखं वाटतं. शिक्षणासाठी प्रयत्न करावा असा मनातूनच वाटत नाही. त्याचबरोबर आता जे लहान मुलं आहेत ते शिक्षणासाठी का टाळाटाळ करतात? कारण शिक्षणासाठी आता काही लहान मुलं मुलं प्राथमिक शिक्षणात जास्त करून टाळाटाळ करतात आणि प्राथमिक शिक्षण थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर त्यावेळेस त्यांचं चतुर्थ स्थान मंगळ किंवा शनियुक्त ग्रहाने दूषित असेल तर त्यावेळेस त्यांना प्राथमिक शिक्षणात अडचण येते. परंतु प्राथमिक शिक्षण पुढे गेल्यानंतर प्राथमिक शिक्षणाच्या पुढील शिक्षण घेण्यासाठी पंचम स्थानात जर शुभग्रह असतील तर प्रा माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण चांगलं राहू शकतं. एकंदरीत शिक्षणाविषयी आज माहिती सांगितली. आजची ही माहिती तुमच्यासाठी किती उपयुक्त राहिली मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला सशुल्क सल्ला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटची मी प्रतीक्षा करत आहे. धन्यवाद.